नेमकं काय घडलं? दिनेश काका आणि शालिनी काकू गॅलरीत बसून मस्त गरमागरम चहा पीत बसले होते. वीणाची ऑफिसला निघायची तयारी सुरू होती. विजय सकाळी लवकर ऑफिसला जात असल्याने तो गेला की मग वीणाची धावपळ सुरू व्हायची. तिने नाश्ता आणि सगळा स्वयंपाक करून ठेवला होता आणि फक्त पोळ्या करायच्या शिल्लक होत्या. तेवढं शालिनी काकू करत असायच्या. रोजचाच दिनक्रम तसाच होता. त्यांचा चहा पिल्यावर जरा सोसायटीच्या आवारात एक फेरी मारून येऊया असे दिनेश काकांना वाटलं. शालिनी काकूही तयार झाल्या. थोड्याच वेळात वीणा ऑफिसला निघून गेली. मग दोघेही पाय मोकळे करायला जायला निघाले. तेवढ्यातच शालिनी काकूंच्या जिवलग मैत्रिणीचा फोन आला. दिनेश काकांनी मनातल्या मनातच म्हटलं, आता राहिलं आपलं फिरायला जायचं. या दोघींचं बोलणं काही आता लवकर आटोपणार नाही. शालिनी काकूंना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव आता लक्षात आले. जास्त वेळ नाही बोलत असं म्हणून त्या हसून म्हणाल्या आणि फोनवर बोलू लागल्या. शालिनी काकू बोलत असताना दिनेश काका समोरच बसले होते. फोनवर बोलताना शालिनी काकूंच्या चेहऱ्यावरचे भाव सतत बदलत होते. कधी चिंताग्रस्त तर कधी गंभीर. त्यामुळे दिनेश काका त्यांना इशाऱ्याने विचारत होते, पण शालिनी काकू नंतर सांगते असं म्हणाल्या. शालिनी काकूंचं बोलणं झाल्यावर त्या बऱ्याच वेळ शांत बसल्या होत्या. मग दिनेश काकांनी विचारलं तेव्हा काकू सांगू लागल्या, सुमनची सून वेगळं राहायचं म्हणते आहे आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे राहुल पण तयार झाला. दिनेश काका हसून म्हणाले, बस एवढंच? मला वाटलं खूप काही गंभीर घडलं की काय. अहो, तुम्हाला ही एवढीशीच गोष्ट वाटते? तुम्हाला काही गांभीर्य आहे की नाही? काही नाही हो, या आजकालच्या मुली यांनाच नको असतात सासू सासरे. त्यांच्यासाठी सासू सासरे म्हणजे अडगळच. मी सांगते ना, त्या पूर्वानेच कान भरले असणार राहुलचे. नाहीतर राहुल आणि आई वडिलांना सोडून जाणार शक्यच नाही. मी लहानपणापासून पाहिले आहे त्याला. सुमनशी खूपच अटॅच आहे तो आणि तोच आपल्या शालिनीताईंना आवंढा गिळला. आणि पुढे बोलायलाच जमेना. अगं, या सर्व गोष्टी अगदी बरोबर आहेत, पण तू तुझ्या मैत्रिणीची बाजू ऐकून सरसकट तिच्या सुनेला दोषी ठरवलं, हे काही मला पटत नाही. म्हणजे राहुल तुला मुलासारखा आणि त्याची बायको पूर्वा म्हणजे परकी. आपला मुलगा योग्य आणि दुसऱ्याची मुलगी वाईट. कान भरणारी, कदाचित उलटही झालं असेल. वेगळं राहण्याचा निर्णय राहुलचाच असू शकतो. आणि वेगळं राहणं म्हणजे काही नाती तोडणं नाही तर नात्यांना बहरण्यासाठी जागा निर्माण करून देणं.
जवळ होण्यासाठी केलेली तरतूद असू शकते. आपण फक्त तर्क करू शकतो आणि त्यांच्या घरात नक्की काय झालं असेल याबाबत जाणून न घेता, दोन्ही बाजू न ऐकून घेता एकदम निर्णयावर येणं मला योग्य वाटत नाही. दिनेश काका शालिनीताईंकडे बघून म्हणत होते. अहो, मला ऐकायचंय पूर्वाचं. मला सांगा कसला त्रास आहे तिला? सुमन काय जाच करते का तिला? की मारझोड करते? ती किती करते सुनेसाठी. आम्ही भेटलो की सुनेचं गुणगान गात असते. तिच्या आवडीचे फळं, मासे, भाज्या घेऊन जाते. शिवाय घरातील बरीच कामं सुमनच करत असते. पूर्वा नोकरीला गेल्यावर बाळाला सांभाळते. घरातील काही सामान, भाजी वगैरे सगळं तीच आणते. शिवाय सण उत्सव आहेत, त्याची तयारी पण सगळं तिच्याकडेच. एवढं सगळं असूनसुद्धा काय दुर्बुद्धी सुचली दोघांना काही कळत नाही. शालिनी काकूंनी सुमन काकूंची बाजू मांडली. अगं, या सर्व गोष्टी वरवरच्या आहेत. पण त्यांच्यात नेमकं काय झालं असेल ते आपणही नाही सांगू शकत. मला तरी वाटतं की नक्कीच काहीतरी गंभीर गोष्ट असणार, त्याशिवाय इतका मोठा निर्णय का घेतला असेल त्या दोघांनी? असो, आता जरा खाली जाऊन यायचं का? दिनेश काका म्हणाले. आता नाही हो इच्छा माझी. तुम्ही जाऊन या. म्हणून दिनेश काका एकटेच निघाले आणि शालिनी काकू विचार करत बसल्या होत्या. ते म्हणतात ते अगदी काही चुकीचं नाही. कधी कधी आपल्याला जे दिसतं ते सगळंच खरं असेल असं नाही. 2 दिवस शालिनी काकूंच्या मनातून सुमनचा विचार जातच नव्हता. राहून राहून हाच मनात विचार येत होता की नेमकं काय घडलं असेल? वीणाच्या नजरेतून सासूचं असं विचार करणं काही सुटलं नाही. तिने शालिनी काकूंशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण काकू काही न बोलताच गप्प राहायच्या. तिला काहीच कळत नव्हतं नेमकं काय झालं आहे. मग तिने सासऱ्यांना विचारलं तेव्हा तिला सासूच्या गप्प राहण्यामागचं कारण कळालं. वीणा आणि पूर्वा समवयस्कर होत्या. शालिनी काकू आणि वीणा नेहमी सुमन काकूंकडे जात असायच्या. त्यामुळे पूर्वासोबत वीणाची चांगलीच ओळख निर्माण झाली होती. त्या कधी एकत्र शॉपिंगला तर कधी मूव्हीला जात असायच्या. पूर्वाचा स्वभाव वीणाला माहिती होता आणि पूर्वाची स्थितीही वीणा समजू शकत होती. वेगळं राहणं ही आईंना वाटते तितकी गंभीर गोष्ट नाही. हल्ली सगळेच स्वतंत्र राहतात, त्यांच्या लाईफस्टाईलप्रमाणे जगतात. शेवटी प्रायव्हसी महत्त्वाची. जनरेशन गॅपमुळे एकमेकांच्या काही गोष्टी पटत नाही. वरवर चांगल्या वाटणाऱ्या सगळ्याच गोष्टी तशाच असतील असं नाही. वीणाने विचार करतच पूर्वाशी बोलायचं ठरवलं. 2 दिवसांनी ती काहीतरी काम आहे असं सांगून पूर्वाला भेटायला गेली. कारण खरं म्हणजे खरं कारण सांगितलं असतं तर शालिनी काकूंनी तिला जाऊ दिलं नसतं.
बाजूच्या सोसायटीमध्ये पूर्वा राहत होती. वीणाने पूर्वाला फोन करून बाजूच्या एका कॉफी शॉपमध्ये भेटायला बोलवलं. पूर्वाच्या घरी सुमन काकूंची धुसफूस चालूच असायची. थोडा वेळ तरी शांतता भेटेल म्हणून ती वीणाला भेटायला गेली. वीणा येऊन नुकतीच बसली होती. तेवढ्यातच पूर्वा आली. तिच्या चेहऱ्यावरून ती खूपच त्रासलेली दिसत होती. वीणाने दोघांसाठी कॉफीची ऑर्डर दिली. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर मग तिने विषयाला सुरुवात केली. पूर्वाने सांगायला सुरुवात केली. काय सांगू गं, 8 वर्ष झाली आमच्या लग्नाला. सुरुवातीला सगळं चांगलं चालू होतं. राहुल सांगायचा की त्याची आई खूप मनमिळाऊ आहे, विचाराने मॉडर्न आहे. हळूहळू मला त्यांचा स्वभाव लक्षात येऊ लागला. गेली 8 वर्ष मी निरीक्षण करत आहे. सतत दुसऱ्यांच्या उणीवा काढायच्या, त्यांच्याबद्दल वाईट बोलायचं. सुरुवातीला मी ऐकून घ्यायची, पण नंतर नंतर मला कंटाळा यायला लागला. आपण किती त्रास सहन केला, कसं सगळ्यांना खाऊ घातलं हे सारखं सांगायच्या. या व्यतिरिक्त मी आणि राहुल बोलायला लागलो की त्या आमचं बोलणं चोरून ऐकायच्या. कधी आमच्यात वाद झाला तर लगेच राहुलची बाजू घेऊन मी कशी चुकीची आहे हेच दाखवून द्यायच्या. या सगळ्या गोष्टींचा माझ्या मनावर खूप परिणाम व्हायला लागला. माझ्या मुलाला कसं सांभाळायचं या बाबतीतही त्यांचाच हस्तक्षेप असायचा. मी काही अडाणी किंवा त्यांच्यासारखी कमी शिकलेली नाही. माझ्या मुलाला कसं वाढवायचं, कशी शिस्त लावायची हे मला कोणी सांगायला नको. आणि बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेतच. त्यांचा मुलगा कसा कष्ट करतो, सकाळी लवकर उठून कामाला जातो. अरे हे काय सगळ्यांना सांगायची गोष्ट आहे का? तुम्ही त्याला शिकवलं, मोठं केलं ते घरी बसवण्यासाठी का? नाही ना, नोकरी करण्यासाठीच ना. मग त्यात नवल काय? सगळेच नोकरी करतात किंवा त्याच्यापेक्षाही लवकर उठून जॉबला जाणारी, लोकलमधून धक्के खात प्रवास करत जाणारी मी जगात पाहिली आहे. नवरा घरी नसल्यावर बऱ्याच गोष्टी घडतात ज्या बायकोला आवडत नाही, पटत नाही. सतत त्या गोष्टी घडत राहिल्या तर तिची चिडचिड होते आणि कालांतराने तिचा स्वभावच बदलून जातो. तसंच माझंही झालं. मान्य आहे मला की आई माझा जाच करत नाही, मला अर्वाच्य भाषेत शिव्या देत नाही, पण जाच करणे म्हणजे टोमणा मारणे किंवा शारीरिक त्रास देणे एवढंच नाही, तर सुनेला कमी लेखणं, मुलाच्या आवडीनुसार जेवण बनवणं, त्यांना कसलाही त्रास होऊ न देणं, मग सुनेचं काम करून हाल झाले तरी चालतील, अशा प्रकारची वागणूकसुद्धा जाचच असतो ना. शारीरिक छळापेक्षा हा अशा प्रकारचा मानसिक छळ खूपच त्रासदायक आहे. त्या काळात खरंच मी खूप डिप्रेशनमध्ये गेले. सतत त्यांच्या आणि माहेरच्या मंडळीसोबत माझं कम्पेअर करायच्या.
मी एवढं सहन केलं, तू केलं नसतं. कितीही आजारी असले तरी आम्ही उठून काम करायचं. आणि खूप काही केलं नाही तरीही काम करा, कष्ट करा, तोंडातून कौतुक तर कधी येतच नाही. उलट माझ्याबद्दल मागून वाईट वाईट बोलतात. मी स्वतःच्या कानाने ऐकलं आहे त्यांचं आणि त्यांच्या बहिणीचं बोलणं. इतका धक्का बसला होता मला. ज्या व्यक्तीला मी आई मानत होते ती माझ्याबद्दल असा विचार करते हे मला तेव्हा कळलं. त्या क्षणी आई माझ्या मनातून उतरून गेल्या. घरात काही निर्णय घ्यायचे असतात तेव्हा मला त्या गोष्टींचा थांगपत्तासुद्धा लागू देत नाही. जणू काही मी त्या घरातली नाहीच. परक्यांसारखं व्यवहार करतात माझ्याशी. किती तडजोड करून जगायचं, मुलाला माझ्या विरोधात गोड गोड बोलून भडकावायचं. आता नाही क्षमता माझ्यात. म्हणूनच ठरवलं, काहीही होऊ दे, आता एकत्र राहणं शक्य नाही. राहुललाही त्या गोष्टी पटल्या आहेत. तोही तयार झाला. त्यालाही माझी होणारी घुसमट कळत होती आणि वेगळं झाल्यावर आमच्यातील नातं संपणार नाही. मला आईबाबांपासून त्याला वेगळं करायचं नाही. आणि अधूनमधून भेटायला जाऊ. कदाचित लांब राहिल्यामुळे आमच्यात जास्त जवळीक निर्माण होईल. पूर्वाने वीणाला मनातलं सगळं सांगितलं. तिलाही ते मनोमन पटलं. मित्रांनो, कसं आहे ना, आपल्याला दिसणाऱ्या किंवा दाखवल्या जाणाऱ्या गोष्टी प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा घडणाऱ्या गोष्टी या वेगवेगळ्या असू शकतात. दिसतं तसं नसतं, म्हणूनच हे जग फसतं असं म्हणतात तेच खरं आहे. त्यामुळे डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टींवर आंधळेपणाने विश्वास न ठेवता त्या गोष्टींची शहानिशा करून घ्यावी. कदाचित सत्य खूप वेगळं असेल. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.